वसईत घडलेली ही घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडणारी आहे. शाळेत फक्त 10 मिनिटं उशीर झाल्यानं शिक्षिकेनं 13 वर्षीय अंशिका गौड हिला 100 उठाबशा काढायला लावल्या. या अमानुष शिक्षेमुळे अंशिकाची प्रकृती बिघडली आणि उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना वसई पश्चिमेतील सातिवली श्री हनुमंत विद्या हायस्कूल इथं घडली आहे. मनसेनं शाळेवर जोरदार कारवाई करत शाळेला टाळं ठोकलं असून जबाबदार शिक्षिकेवर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणाबाबत आता अनेक गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. बिना मान्यताप्राप्त शाळा चालवली जात होती का? शालेय शिक्षण विभाग झोपेत आहे का? विद्यार्थ्यांवर होणाऱ्या मानसिक आणि शारीरिक अत्याचाराला आता उत्तर कोण देणार? पूर्ण माहिती व्हिडिओमध्ये पहा. तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की सांगा.
मी सचिन मोरे, वसई शहर संघटक, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मुलीचा आम्हाला एक अंशिका गौड म्हणून मुलगी आहे, 13 वर्षाची, 6वीला होती या वर्गामध्ये. आणि आम्हाला समजल्यावरती आम्ही सकाळी इकडे आलो, शहानिशा केली त्यांच्या घरी. ते आता जे जे हॉस्पिटलला आहेत. प्रकार असा होता की या शाळेमध्ये लेट आल्यामुळं, 10 मिनटं लेट आल्यामुळे त्यांना काय पनिश केलं की उठाबशा काढायला लावलं, 100 उठाबशा काढायला लावल्या. आणि त्या ह्याने तिला जास्त तिला ऑलरेडी ती दम्याचा प्रॉब्लेम असल्या कारणाने तिला जास्त ते झेपलं नाही. आणि त्याने मग वेस्टला आपला आस्था हॉस्पिटल तिकडे हे केलं. त्याच्यानंतर मग ती जास्त सिरियस झाली. मग त्यांना तिथून हलवून जे जेला नेला. जे जेला नेऊन आज रात्री त्याची डेथ झाली. काल बालदिन होतं आणि बालदिनाच्या दिवशी जर का अशी शिक्षा शाळेमध्ये देत असतील, शिक्षा ठीक आहे, शिक्षा वर्ग आहे, शिक्षा होते, पण जर का त्यांना माहिती असताना जर काय त्या मुलीला तकलीफ आहे तरी शिक्षा नाही व्हायला पाहिजे. शिक्षा दुसऱ्या स्वरूपात द्या, तुम्ही काहीतरी शुद्धलेखन वगैरे अशी काहीतरी आणून द्या, अशी शिक्षा द्या. परंतु हे चुकीचं आहे. त्यांना माहीत असताना शिक्षा द्या, परंतु असं तुम्ही त्या मुलीला जर काय आजार असेल तर त्या उठाबशा वगैरे काढायला नाही सांगायला पाहिजे होतं. आता डेथ रिपोर्ट याचं रिपोर्ट आलं, PM report आल्याच्या नंतर मग आम्ही बघू स्कूलचं काय करायचं ते. तोपर्यंत स्कूलला आम्ही लॉक मारणार महाराष्ट्राने, जोपर्यंत न्याय ते आता तपास होईल, लिगल आहे की नाही. माझ्या माहितीमध्ये तरी ही स्कूल लिगल नाही आहे, परंतु त्याचं पोलीस तपास करतीलच.
माझं नाव प्रशांत काकडे आहे आणि मी शाळेमध्ये ॲज अ टीचर शिकवतो इथे. तर ॲक्च्युली गेल्या शनिवारची गोष्ट आहे. त्यावेळेस मुलं अशी नॉर्मली कधी कधी लेट होतात, तर मुलांना नॉर्मली पनिशमेंट बोलायला जातं, तर टीचर्स बोलतात बाबा ठीक आहे एवढं करा तुम्ही तेवढं करा, असं एक भीती मुलांच्या मनात असावी थोडीफार म्हणून सांगितलं जातं. त्याच पद्धतीने टीचरनी पण सांगितलं किंवा तुम्ही 100 सिटअप्स वगैरे काढा वगैरे असं. मी त्यावेळेस तिथं ॲज प्रेझेंट त्यावेळेस अवेलेबल नव्हतो, पण ज्या गोष्टी सांगितल्या त्यानुसार सांगतो. पण सगळ्या मुलांनी तेवढं केलंच असं नाही, काही मुलांनी किती केल्या, कोणी 10 पण केल्या, कोणी 15 पण केल्या, अशा मुलांकडून असं कळलं. किती कोणी केल्या त्याची काही कल्पना नाही एवढी.
नंतर काय झालं 3 दिवस?
नंतर ॲक्च्युली नंतर सगळ्या मुलांना वर्गात वगैरे बसवलेलं. नंतर तो दिवस नॉर्मल होता, सगळे मुलं वगैरे नॉर्मल होते, त्या दिवशी काय प्रॉब्लेम नव्हता. मग नंतर 2 दिवसानंतर, परत 2 की 3 दिवसानंतर त्याचे पेरेंट्स वगैरे आम्हाला कळल्यानंतर हॉस्पिटलला वगैरे आहे 3 दिवसानंतर काहीतरी, एक सोमवारी की मंगळवारी काय तसं.
आता मुलीची डेथ झाली आहे का? कोण जिम्मेदार आहे इसमें?
आता बघा, आता काही आता ह्या गोष्टी तर जोपर्यंत आपल्याला मेडिकली रिपोर्ट्स काय येत नाही त्याच्यामुळे आपल्याला पण काय सांगता येणार नाही आहे काय आहे काय नाही, आणि त्या गोष्टीवरून तेच आपल्याला नक्की माहीत पडेल. आणि डॉक्टरांशी वगैरे बोलला तर त्या गोष्टींची आपल्याला शहानिशा करता येईल तेव्हा कशामुळे झालं आणि कशामुळे नाही झालं.
मेरा नाम है यश जिलाजीत मौर्य।
हाँ,
मैं उस दिन लेट आया था तो हम लोग को उठक बैठक कराए थे।
कितना उठक बैठक कराया था?
मैं 95 के था।
कौन से टीचर थे वो?
वो ममता मिस, ममता मिस,
हाँ, और वो लड़की को भी किसने कराया था?
उतना नहीं पता मेरे को।
मेरा नाम है अरुण गौतम।
क्या आपको भी उठक बैठक कराया था?
हाँ,
क्या हुआ था, क्यों उठक बैठक कराया?
हम लोग लेट आए थे ना, तो बैग लेके उठक बैठक करे थे।
हाँ, कितना उठक बैठक कराया?
95।
ये हमेशा ऐसे ही कराते?
नहीं, एक बाजी उस दिन बस लेट आए ना, तो उठक बैठक कराए थे।
कितना मिनट लेट आए थे आप?
हम 20 मिनट।
कितने बच्चे लगते जब उस उधर उठक बैठक करा रहे थे?
गिने नहीं थे, बहुत लोग थे।
मी पांडुरंग गळंगे, प्रभारी गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती वसई.
हाँ हाँ,
वसई तालुक्यातील वालीव केंद्रात श्री हनुमंत विद्या मंदिर या शाळेतली इयत्ता 6वीत शिकणारी विद्यार्थिनी हिचा दुर्दैवी अंत झाला. तर या संबंधाने सखोल चौकशी करून संबंधित अहवाल वरिष्ठांना पुढील कार्यवाहीसाठी पाठवला जाईल.
तुमच्या कानात काय आलाय, म्हणजे काय झालंय नेमकं?
नाही, सकृतदर्शनी असं कळतंय की ती मुलगी मागच्या शनिवारी शाळेत आलेली आणि असं ऐकण्यात आलंय की तिला शिक्षा वगैरे केलेली, तर चौकशीमध्ये ते सर्व समोर येईल, सत्य समोर येईल आणि ती ॲडमिट होती असं पण कळतंय. तर नक्की काय बाब आहे याची सखोल चौकशी करून तशा पद्धतीनं अहवाल प्रशासनाकडे सादर केला जाईल.
काय शिक्षा दिली होती शाळेने?
उठबशा काढायला सांगितल्या असं सकृतदर्शनी कानावर आलेलं आहे, पण प्रत्यक्षात काय आहे त्याची वस्तुस्थिती चौकशी आणि ती सर्व समोर येईल आणि तशा पद्धतीनं अहवाल वरिष्ठ कार्यालयाकडे पुढील कार्यवाहीसाठी पाठवला जाईल.
तर हा शाळा लीगल आहे का?
पहिली ते आठवीपर्यंत ही शाळा शाळेला मान्यता आहे, स्वयंअर्थसहाय्यित शाळा आहे, ग्रँट वगैरे या शाळेला नाही आहे.
हा,
स्वयंअर्थसहाय्यित आठवीपर्यंत या शाळेला मान्यता आहे.
माझं नाव रोहित ससाने, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा जिल्हा सरचिटणीस आहे. घटना अशी की काल मला माहिती पडलं की सूत्रानुसार की एक मुलगी आहे शाळेमध्ये, हनुमंत विद्या मंदिर शाळेचं नाव आहे, त्या शाळेमध्ये शिकत होती आणि ती 10 मिनिटं उशिरा आल्यामुळे शिक्षकांनी तिला 100 उठबशा काढायला लावल्या, ते पण बॅग घेऊन उठबशा काढायला लावल्या. त्यामुळे ती मुलगी आजारी पडली. तिला वसई विरारच्या 2 हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं. पहिल्यांदा तिला आस्था हॉस्पिटल फादरवाडी इथे ॲडमिट करण्यात आलं. आता हॉस्पिटलचं एक काम होतं की MLC दाखल करायला पाहिजे होती, पण हॉस्पिटल या ठिकाणी MLC दाखल केली नाही. तर हॉस्पिटलचा आणि शाळेचे काय व्यवहार झाले का आर्थिक, त्यामुळे या लोकांनी MLC दाखल केली नाही. नंतर त्यांना विजयलक्ष्मी हॉस्पिटल नालासोपारा इथे दाखल केलं. तिथं कंडिशन गंभीर असल्यामुळे तिला जे जे हॉस्पिटल मुंबई इथे दाखल करण्यात आलं. आणि जे जे हॉस्पिटलमध्ये काल असं समजलं, तिचा रिपोर्ट काढल्यानंतर वसई विरारला झालेले रिपोर्ट नकली होते. तिच्या कमरेमध्ये ब्लड जमा आहे, लोअर बॉडीमध्ये ब्लड जमा आहे आणि तिच्यामुळे रात्री 11 वाजता त्या मुलीचं दुर्दैवी अंत झाला. आणि माझं एक स्पष्ट मत आहे की हे जे घडलंय याला पूर्ण जबाबदार आहे हनुमंत विद्या मंदिर सातिवली कुरापाडा या शाळेचं प्रशासक जबाबदार आहे.